अहमदनगर शहरातील व्यापाऱ्यांची माहिती घेऊन त्यांच्यावर पाळत ठेवायची. त्यांचा दिवसभराचा व्यवहार पूर्ण झाल्यानंतर ते घरी जात असताना CCTV नसलेले ठिकाण शोधून त्यांच्याकडील ऐवज लुटायचा. अशा पद्धतीने गुन्हे करणाऱ्या टोळीच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. नगर शहरातील बन्सी महाराज मिठाई दुकानाचे मालक धीरज मदनलाल जोशी यांच्यावर लुटीच्या उद्देशाने प्राणघातक हल्ला करण्यासह 7 व्यापाऱ्यांना लुटल्याची कबुली देखील या टोळीने दिली आहे. सुनील भानुदास जाधव, महेंद्र लक्ष्मण घायगुडे, अजय अशोक चव्हाण, रजनीकांत संजय गरुड, रोहित मनीष पवार, रमन सुदर्शन मुड्डुपल्ली यांना अटक करण्यात आली आहे. त्यांचा साथीदार अक्षय धनवे हा पसार झाला आहे. आरोपींकडून 5 तोळ्याचे सोने, चाकू, दांडा, 2 दुचाकी, मोबाईल असा 5,65,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, सोपान गोरे, संदीप पवार, रवींद्र कर्डिले, मनोहर गोसावी, बापूसाहेब फोलाने, फुरकान शेख, विशाल दळवी, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, प्रमोद जाधव, सागर ससाने, रवींद्र घुंगासे, रणजित जाधव, संतोष खैरे, रोहित मिसाळ, संभाजी कोतकर, अर्जुन बडे यांनी केले आहे.
अहमदनगर शहरातील प्रसिद्ध बन्सी महाराज मिठाईवाले यांचे मालक श्री धीरज मदनलाल जोशी हे दिनांक 10 फेब्रुवारी रोजी आपल्या दुकानाचं कामकाज आटपून व दुकान बंद करून रात्री 10 वाजेच्या दरम्यान घरी येत असताना मागून आलेल्या 2 अज्ञात मोटरसायकलस्वारांनी त्यांना अडवून त्यांच्यावर तलवारीने हल्ला केला होता. ते गंभीर जखमी झाल्याने तोफखाना पोलीस स्टेशनला कलम 307 आणि 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी घटनास्थळाला आमच्या समवेत भेट दिलेली होती व स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि PSI Sopan गोरे यांच्या नेतृत्वाखाली 2 टीम तयार करण्यात आलेल्या होत्या. दोघं टीमने आरोपीचा येण्या जाण्याचा मार्ग हा CCTVच्याद्वारे निश्चित केलेला होता. CCTVचा मार्ग निश्चित झाल्यानंतर तांत्रिक विश्लेषणाद्वारे आणि आरोपींचे गुन्हेगारी पार्श्वभूमी याद्वारे सदरचा गुन्हा हा सुनील भानुदास जाधव, राहणार प्रेमदान हडको सावेडी याने आपल्या साथीदारांसोबत केल्याचं तपासात निष्पन्न झालेलं होतं. त्याप्रमाणे पथकाने अधिक माहिती घेता वरील आरोपी हा आपल्या साथीदारांसोबत पुणे येथे असल्याची माहिती मिळाली होती. परंतु वेगवेगळे सिम कार्ड वापरून त्याने 3 दिवस सतत सतत पथकाला गुंगारा दिलेला होता. त्यानंतर आज रोजी पथकाला त्याच्या साथीदारांसोबत ताब्यात घेण्यामध्ये पथकाने यश प्राप्त केलेलं आहे.
सुनील भानुदास जाधव याने आपला साथीदार महेंद्र लक्ष्मण धायगुडे, राहणार भरतगाव, तालुका दौंड याच्यासोबत मोटरसायकलवर तलवारीने श्री जोशी यांच्यावर हल्ला केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तसेच त्याचे इतर साथीदार अजय अशोक चव्हाण, रजनीकांत संजय गरुड आणि अक्षय धनवे यांनी श्री जोशी हे दुकानातून निघाल्यापासून घरापर्यंत त्यांचं लोकेशन देणे आणि त्यांच्यावर पाळत ठेवणे या कामी त्यांना मदत केलेली आहे. या गुन्ह्यामध्ये एकूण 5 आरोपितांचा सहभाग हा निश्चित झालेला आहे. या आरोपींना अजून विचारपूस करता मागील वर्षभरामध्ये त्यांनी अशाच पद्धतीने व्यापाऱ्यांचा पाठलाग करून एकूण 7 आरोपींना लुटल्याच्या घटना उघडकीस आलेल्या आहेत. त्यामध्ये तोफखाना पोलीस स्टेशनला 6 गुन्हे दाखल असून MIDC police station येथे 1 गुन्हा दाखल आहे. आरोपींचे ताब्यातून 5 तोळे वजनाची सोन्याची चेन आणि 2 मोटरसायकल गुन्ह्यात वापरलेल्या असा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आलेला आहे. व्यापाऱ्यांना माझं आव्हान आहे की जेव्हा केव्हा आपल्या आस्थापना बंद करून आपण घरी जातो त्यावेळेस आपल्या मागे पुढे कोणी आहे का यासंबंधी थोडीशी खात्री करावी आणि अशा घटना घडणार नाही याकरता काळजी त्यांनी घ्यावी.